कर्जत पंचायत समितीच्या प्रभारी गटशिक्षण अधिकारी पदावर नियुक्ती झालेल्या उज्ज्वला गायकवाड यांचे स्वागत सत्कार आदर्श बहुजन शिक्षक संघ इप्टा कर्जत शाखेतर्फे पंचायत समिती सभागृहात संपन्न झाला. यावेळी संघटनेचे नाशिक विभागीय अध्यक्ष नवनाथ अडसूळ, अहमदनगर जिल्हा सचिव अशोक नेवसे, शिक्षण विस्तार अधिकारी दशरथ धादवड, विश्वनाथ चौधरी, केंद्रप्रमुख चंदा गायकवाड, बहुजन मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय गदादे, तालुका सचिव संतोष डहाळे यांनी मनोगत व्यक्त केली. गटशिक्षणाधिकारी गायकवाड यांचे पुस्तक देऊन स्वागत करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सत्काराला उत्तर देताना त्यांनी इप्टा संघटनेचे कार्य आदर्शव्रत असून छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या समतेच्या विचारांवर चालणारी ही संघटना असून विद्यार्थी, शिक्षक आणि समाज यांच्या विकासासाठी संघटना नेहमीच विविध उपक्रम राबवत असते असं म्हणाल्या.
मार्ग काढणं आणि पॉझिटिव्ह थिंकिंग काम करणं हे महत्वाचं आहे. नक्कीच तुमचे सगळे प्रश्न सोडवले जातील, तुमच्या सगळ्या अडचणी सोडवल्या जातील, परंतु तुम्ही त्या मांडल्या पाहिजे आणि त्या सकारात्मक पद्धतीने आपण सर्वांनी मिळून सोडवलेले पाहिजे. नक्कीच तुम्हाला सर्वांना शिक्षण विभागाला सहकार्य केलं जाईल. सर्व आपल्या आस्थापनेवर जेवढे कर्मचारी आहेत तेवढे सगळ्यांचे प्रश्न सोडवले जाईल. तुम्ही साथ द्या, हात द्या, कधी मी तुमच्यासोबत आहे, काही अडचण नाही. तुम्ही पुन्हा एकदा मी तुमचे आभार व्यक्त करते.
सूत्रसंचालन नवनाथ अडसूळ यांनी केले तर आभार दत्तात्रय गदादे यांनी मानले. यावेळी संघटनेचे जिल्हा नेते अनिल साळवे, संतोष शिंदे, तालुकाध्यक्ष श्याम राठोड, कचरू पंडित तसेच तालुका प्रतिनिधी गोरक्षनाथ मेहत्रे, संदीप जाधव, बाळू हजारे, सुभाष झेंडे, सुनील कुलांगे, दत्ता धनवटे, सुरेश गदादे, संतोष गायकवाड, संतोष सोनवर, मारुती जेट्टी, बाळू नवले, संदीप गोरे, सत्यवान अनारसे, प्रीतम गुरव, सुहास आढाव, राजू पानसरे, परमेश्वर रंधरे, नामदेव पाचरणे, विकास सातपुते, राम वारगड, संतोष ढोबे तसेच कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.